Download the ZEE5 app now.
Zee मराठीवरील tula shikvin changlach dhada या मालिकेत अक्षराने अधिपतीवरचं प्रेम व्यक्त केलं. अगदी अधिपतीच्या भाषेत तिने तिचं हे प्रेम व्यक्त केलं.
तू मस्ती बघितलं का नाही की नुसता हार्ड होतोय अधिपती. अधिपती, I love you.
पण ही गोष्ट भुवनेश्वरीला मात्र पटलेली नाहीये. आता अक्षरा अधिपतीला वेगळं करण्यासाठी ती नवा डाव रचतेय. मधुचंद्राच्या रात्रीच ती या दोघांना सुद्धा वेगळं करणार असं तिने मनाशी पक्क ठरवलंय.
कुण्या गावाची कुण्या नावाची कुण्या राजाची तू ग राणी.
निशाणा तुला दिसला ना, भाऊ बोलला जिल्हा हल्ला, विषय हार्ड.
सुनबाई, मधुचंद्राच्या रात्रीच आम्ही तुमच्या आयुष्यात अंधार करणार.
इतक्या प्रयत्नानंतर अधिपतीला त्याचं प्रेम मिळालंय. आता भुवनेश्वरीमुळे त्या दोघांच्या नात्यात दुरावा येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेचा हा भाग येत्या 14 जून 2024ला रात्री 8 वाजता आपल्याला झी मराठीवर पाहता येणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.